मनोरमाबाईंचं नाहीसं होण्याचा संबंध अनंतरावांनी स्वतःच्या पूर्वायुष्यातील पापकर्माशी लावला की नाही माहीत नाही, पण शेवटी माणसाला कॉशन्स हा असतोच. अनंतरावांचं मन स्वतःच्या पापांच्या जाणीवेने आतून पोखरून निघालं असलं पाहिजे. अशा दुर्बळ मनाला फसवणं किती सोपं गेलं असेल. आणि आता त्याच्यापाशी, मी त्याला नाव देणार नाही आहे, आणखी एक साधन आलं होतं. मनोरमाबाई. त्या गेल्या होत्या, पण मागे आपलं मृत शरीर ठेवून गेल्या होत्या. आता त्याला त्या शरीराचा एक टेम्पलेट म्हणून, एक साचा म्हणून वापर करणं सहज शक्य होतं. कितीतरी मार्गांनी त्याचा वापर शक्य होता आणि सर्व एक जात क्रूर आणि भयंकर. उदाहरणार्थ समज एखाद्या रात्री अनंतरावांना कशाने तरी जाग आली आणि खोलीच्या दारात त्यांना मनोरमाबाई दिसल्या. का नाही ते फसणार? मनोरमा मनोरमा करीत त्या आकृतीमागे का नाही जाणार? आधी बाहेरच्या खोलीत, मग जिन्याने वरच्या मजल्यावर, मग त्या खास खोलीत आणि मग त्या आकृतीमागे त्या उघड्या चोर दरवाजातून आत. संपला खेळ. ही माझी आपली एक कल्पना आहे, पण ती अशक्य कोटीतली खास नाही. तू स्वतःच त्या ठिगळ्यांच्या आकृती पाहिल्या आहेसच. ते चोरदार बंद झाल्यावर आतल्या बंद अवकाशात काय काय घडलं असेल यावर आपण विचार करू नये हेच उत्तम. पुढे जवळजवळ तीस वर्ष मनोरमा सदनमध्ये काहीही झालं नाही. तिथे आकारलेली दुष्ट शक्ती मनोरमा सदन सोडून गेली होती. अनंतरावांचा बळी घेतल्यावर तिला एक पाशवी समाधान मिळालं होतं. काय सांगणार, कदाचित आपली काळाची गणना त्या मितीत गैरलागूही होत असेल, पण दिनकररावांना यायला लागलेल्या अनुभवांवरून उघड होतं की ती शक्ती मनोरमा सदनमध्येच होती आणि आपल्या राक्षसी कार्यावर पुन्हा एकदा निघाली होती. दिनकररावांना काय काय दिसलं किंवा दिसल्याचा भास झाला याचं अगदी त्रोटक वर्णन श्यामलाबाईंच्या हकीकतीत आहे. त्यातला अनैसर्गिकपणा दिनकररावांना जाणवला होता. आपापल्या परीने त्यांनी ती समस्या सोडवण्याचे प्रयत्न केले. त्यांनी घरी ते कोण मांत्रिक आणले होते आणि त्यांनी काय काय विधी केले ते कळायला आपल्याला काहीच मार्ग नाही. त्याचा उपयोग झाला नाही ही गोष्ट सत्य आहे. मग दिनकरराव त्या डॉक्टर मेहतांकडे गेले. डॉक्टरांबरोबर आणखी काही मीटिंग झाल्या असल्या तर दिनकररावांच्यात सुधारणा झाली असती असं डॉक्टर मेहता म्हणतात. ते त्यांच्या शास्त्राच्या मार्गावरून चालले होते. त्यांच्या शास्त्रात अनुभव दोनच प्रकारचे असतात. एक प्रकारचे अनुभव पंचेंद्रियांनी होणाऱ्या बाह्यसृष्टीच्या जाणीवेचे आकलनाचे असतात. त्या व्यतिरिक्तचे सर्व अनुभव ते भ्रम, भास, डेल्युजन इत्यादींच्या वर्गात घालवतात. या अनुभवांचा उगम बाह्यसृष्टीत होत असेल, त्यांच्या मागे एखादी अनैसर्गिक घटना असू शकेल, या कल्पनेला त्यांच्या शास्त्रात जागाच नाही. भिंगाने बाह्यसृष्टीची प्रतिमा कागदावर साकारते. त्या कागदाला काळा रंग देऊन ती प्रतिमा झाकून टाकल्याने काय होणार आहे? त्या प्रतिमेचा उगम शरीरबाह्य आहे ही गोष्ट ते मान्य करायलाच तयार नाहीत. तेव्हा डॉक्टर मेहता दिनकररावांना काहीच मदत करू शकले नाहीत. आणि एका रात्री दिनकररावांना आपल्या भवितव्यास सामोरं जावं लागलं. भीती, प्रलोभन, भुलावन, संमोहन, त्याला कितीतरी पर्याय उपलब्ध होते. दिनकररावांच्या आयुष्याची परिणिती यात व्हायचीच होती, कारण त्यांच्या शक्तीचा ऱ्हास व्हायला लागला होता आणि त्यांच्या शत्रूची शक्ती वाढत होती. आता त्याच्या तपशिलात जाऊन काय फायदा होणार आहे? दिनकरराव गेले. श्यामलाबाई माझ्याकडे आल्या. अर्थात त्यावेळी मला होनप घराण्याचा हा दुर्दैवी आणि शोकपूर्ण इतिहास माहीत नव्हता. माहीत असता तर जर तरच्या चर्चेला काहीही अर्थ नसतो. प्रत्यक्ष श्यामलाबाईंना स्वतःलाही याची काहीही कल्पना नव्हती. पण श्यामलाबाई माझ्यासमोर आल्या. आजवर मी या गोष्टी कोणालाही सांगितल्या नाहीत, पण तुला सांगणार आहे, कारण या श्यामलाबाईंशी तुझा संबंध आहे आणि दुसरं, तुझ्या कृतीने त्या जाणून घेण्याचा हक्क तू मिळवला आहेस. तर या श्यामलाबाई माझ्यासमोर आल्या आणि त्यांच्या मागे मला तीन आकार दिसायला लागले. माणसांचेच, पण काटक्यांचे आकार. अगदी लहान मुलं माणसांचं चित्र काढतात, डोक्याच्या जागी एक गोळा, त्या खालचा सरळ रेषेला दोन बाजूला दोन रेषांचे हातपाय, तसले आकार. दिनकररावांचं नाहीसं होणं ही साधी विस्मरणाची केस असू शकत होती, पण मला तसं वाटत नव्हतं. साधारणपणे माणसाच्या समस्या साध्या असतात, त्यांच्यावरचे इलाजही साधे असतात. शेवटी मी वावरतो ती दुनिया संकेतांची आहे. असो, तो भाग वेगळा आहे. श्यामलाबाईंना मी देवपूजा, अर्चना, नैवेद्य असे साधे उपचार सांगितले. त्यांनी पुन्हा एकदा दिनकररावांबद्दल विचारलं तेव्हा मी त्यांना प्रतिप्रश्न केला. तुमच्या प्रश्नाला उत्तर आहे, पण ते पेलण्याची मनाची तयारी आहे का? भविष्यातल्या शोकांतिकेसाठी त्यांचं मन तयार व्हावं हीच इच्छा होती, कारण मनोमन माझी खात्री झाली होती हे दिनकरराव काही परत येणार नाहीत. त्याची शक्ती किती वाढली होती. ज्यांनी त्या डागाळलेल्या संपत्तीचा वर्षानुवर्षे उपभोग घेतला होता त्यांच्यावर तर त्याची हुकूमत होतीच, पण ज्यांनी केवळ नाममात्र फायदा घेतला होता त्यांच्यापर्यंतही ते आता पोहोचू शकत होते. त्या घरात राहिलेल्या त्या विद्यार्थिनी, त्यांना त्या खोलीत ते तिघं दिसले होते. डॉक्टर मेहता, ज्यांनी दिनकररावांच्याकडून उपचारांचा मोबदला म्हणून काही हजार रुपये घेतले होते, त्या मेहतांनाही त्या वरच्या खोलीत तिघे दिसले. मनोरमा सदनमध्ये केवळ काही महिने राहिलेल्या त्या विमलाबाई, त्याही किती सहज त्याच्या प्रभावाखाली आल्या. स्वतः श्यामलाबाईंना घरात काय प्रकार चालतो याची थोडीशी कल्पना आलेली होती. त्यांनी जरी होनप कुटुंबाच्या संपत्तीचा उपभोग घेतला असला तरी त्यांची अनासक्ती त्यांना काही प्रमाणात बळ देत होती. अर्थात शक्य असतं तर त्यांनी मनोरमा सदन सोडलं असतं, पण ते शक्य नव्हतं.
रिसॉर्टमध्ये त्यांना आलेला अनुभव सूक्ष्म का होईना, पण त्याचा एक फास त्यांच्या मनात रुतून बसलेला होता आणि त्या कुठे का जाईनात त्या फासावरून सरसरत त्या अभद्र आकृती त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत होत्या. त्यांना सुटका नव्हती आणि जेव्हा हा कोंडबारा त्यांना असह्य झाला तेव्हा त्यांनी त्यांचा शेवटचा आणि निर्वाणीचा निर्णय घेतला. भीतीच्या ओझ्याखाली वर्षानुवर्ष पिचत राहण्यापेक्षा त्यांनी हा पर्याय स्वीकारला. एक सत्शील सरळ मार्गी स्त्रीला केवळ अजाणतेपणी झालेल्या चुकीमुळे आपले प्राण गमवावे लागले. याच गोष्टीचा मला फार खेद होतो. त्यांना मदत करण्याची मला जर संधी मिळाली असती तर. असो, श्री दत्तगुरूंची इच्छा. असा तुझा या प्रकरणात प्रवेश झाला. श्रीकांत, तुझ्या हाती श्यामलाबाईंचं हस्तलिखित येणं हा एक फार चांगला योगायोग आहे. अर्थात ज्या घटना आपण योगायोग म्हणून स्वीकारतो तशा त्या विनाकारण अपघाताने घडलेल्या नसतात. कोणत्या तरी प्रसंग श्रीलंकेचा तो शेवट असतो किंवा ती सुरुवात असते. त्यांच्या या हस्तलिखितातच तुला माझा संदर्भ मिळाला आणि तू माझी गाठ घेतलीस, नाहीतर माझा या प्रकरणात प्रवेश झालाच नसता. श्रीकांत, तू एक चांगली गोष्ट केलीस. त्या इन्स्पेक्टरांशी बोलताना या हस्तलिखिताचा उल्लेख केला नाहीस. त्यांना कल्पनाही आली नसेल की या वाड्याचा आणि या होनप घराण्याचा गेल्या जवळजवळ पन्नास वर्षांचा इतिहास तुला माहीत आहे. नाहीतर त्यांच्या मनात नाही नाही त्या शंका, संशय असं काही आलं असतं. ते ठीक झालं तर तू माझ्याकडे आलास. त्याच संध्याकाळी मी तुझ्याबरोबर इथे आलो आणि खालपासून वरपर्यंत सर्व खोल्या नजरेखालून घातल्या. मी काय अनुमान बांधतो किंवा काय तर्क करतो याबद्दल मी काही बोलणार नाही. त्या कल्पना मला कशा सुचतात किंवा मनासमोर साकार होतात यावरही मी अवाक्षरही बोलणार नाही. या वाड्याची सर्व वास्तू अगदी खालपासून पार वरपर्यंत एक अतितामसी क्रूर शक्तीने व्यापलेली आहे, ही माझी खात्री झाली. तुला इथे सकाळ संध्याकाळ देवपूजेसाठी पाठवणं हा एक प्रोब होता, अंधारात सोडलेला तीर होता. इथे जे काही वावरत होतं त्याला डिवचण्याचा तो मार्ग होता. तुझ्याही मनाचा कस लागणार होता. राणा भीमदेवी गर्जना करणं फार सोपं असतं, पण त्या गर्जना प्रत्यक्ष कृतीत आणायला फार मोठं मानसिक धैर्य लागतं. श्यामलाबाईंच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्याला कठोर शिक्षा व्हायला हवी असं तू म्हणाला होतास, पण त्यासाठी प्रत्यक्ष तू कोठवर जायला तयार होतास याचीही ती एक चाचणी होती. देवाचा नैवेद्य मागच्या खोलीपाशी ठेवण्यामागेही एक उद्देश होता. ते नैवेद्याचे कण म्हणजे इथल्या तामसी अंधकारात चमचमणाऱ्या ठिणग्या होत्या. देवशक्तीने पवित्र झालेले ते कण म्हणजे इथल्या अस्ताव्यस्त पसरलेल्या क्रूर शक्तीला टोचणारे काटे होते, टोचणाऱ्या सुया होत्या. त्याची प्रतिक्रियाच बोलकी होती, नाही का? त्याने नैवेद्याचे कण कण चिरडून टाकले, कागदांचा चोळामोळा केला, पण तो देवस्पर्श सहजासहजी पुसला जात नाही. श्यामलाबाईंच्या मनात त्याचा फास रुतला होता, आपलाही फास त्याच्यात रुतला होता. आणि पहिल्या संध्याकाळी तुला ते बिभत्स दर्शन झालं. तुझ्या हालचालींची विकृत विटंबना करणारी ती श्यामलाबाईंची आकृती.
दुसऱ्या संध्याकाळी तू माझ्याकडे आला होतास. तुझी नैसर्गिकच अपेक्षा असेल की मी तुला आता थांब सांगेल किंवा मीच तुझ्याबरोबर येतो म्हणेन, पण मी ते केलं नाही. तुला एकट्यालाच परत इथे पाठवला, पण अर्थात तुझ्या मागोमाग मीही इथे हजर झालो होतो. तुला पार आतपर्यंत खोलवर जाणीव असायला हवी होती की तू एकटाच आहेस, काय करायचं ते तुला एकट्यालाच करायला हवं. श्रीकांत, त्या विलक्षण ताणाखाली तुझ्या अंतर्मनावरची आवरणं गळून पडली. सर्व निर्मितीच्या तळाशी सर्वांना समान असलेला जो शक्तीचा अमर्याद साठा आहे तो तुला क्षणभरासाठी खुला झाला. देवप्रतिमा हा एक संकेत होता. अगदी शेवटच्या क्षणापर्यंतही मनाला कार्यकारण भाव आवश्यक वाटतो. त्या क्षणापर्यंत तुझी खात्री होती ही प्रकांड शक्ती त्या देवत्वातून निर्माण झाली आहे. कारण मानवाला आपापल्या उपलब्ध असलेल्या अकल्पित शक्ती भांडाराची कल्पनाही नसते. ते विद्रूप आकार लडथडत हेल काढत आपल्या मितीत गळप झाले. तूही त्या क्षणापुरता जवळजवळ बेशुद्धच झाला होतास. तो ताण सहन करणं सोपं नाही. काही क्षणापुरतं तुझं शरीर एका अमोघ आणि रुद्ध शक्ती स्रोताचं वाहक बनलं होतं ना. तुला घरी पोहोचवला, इथल्या किल्ल्या मी घेतल्या आणि काल इथे येऊन पुन्हा एकदा तपास केला आणि त्या वरच्या गुप्त जागेचा शोध लागला. त्या चोर जागेतलं दृश्य माझ्यासारख्याला सुद्धा ते पाहून धक्का बसला. तीसहून अधिक वर्ष ती मृत शरीरं त्या अंधाऱ्या जागेत पडलेली होती आणि नुसती मृत शरीरच नाहीत, अनंतराव, मनोरमाबाई, दिनकरराव त्यांच्या शरीराचे तर अवशेषच बाकी होते. पण श्यामलाबाई, मी जास्त खोलात जाऊन तपशील सांगत नाही, पण त्यांच्या शरीराच्या ज्या खुणा होत्या त्यावरून त्यांचा कसा वापर करण्यात आला होता ते ध्यानात आलं. त्या नाचणाऱ्या ठिगळांच्या त्वचेचं बाहुलं बनवण्यासाठी, पण ते तुझ्यासाठी नाही. तुला काल रात्री इथे यायला सांगितलं होतं. तू अगदी एकटा आहेस, तुझ्या मदतीला कोणीही नाही ही तुझी पुरी खात्री व्हायला हवी होती. श्रीकांत, त्यासाठीच काल मला ते विश्वासघाताचं नाटक करावं लागलं. मी तुझा मित्र, हितचिंतक तर नाहीच, उलट तुझा शत्रू आहे ही तुझी खात्री पटवण्यासाठी. माझे दोन्ही हेतू साध्य झाले. माझ्या इथे असल्याला तुझ्या दृष्टीने एक कारणही मिळालं आणि तुझं मन ज्या एका रिस्पॉन्सिव्ह सुसंवादी अवस्थेत जायला हवं होतं तेही साध्य झालं. तुझी पाठ वळताच मी दाराचं कुलूप काढलं होतं, दारातून आत आलो होतो, पण तू इतका आत्मकेंद्रित झाला होतास की बाह्य जगाची तुझी जाणच हरपली होती. हातात मेणबत्ती घेऊन तू वळलास, आतल्या खोलीत गेलास, तिथून वर गेलास आणि तुझ्या पाठोपाठ मीही येत होतो. समोरच्या दुष्ट शक्तींचा प्रतिकार अशक्य आहे, शेवटी जाणीवेची अखेर आहे हे माहीत असून सुद्धा तू आपल्या पावलांनी त्या मृत्यूच्या सापळ्यात चालला होतास. श्रीकांत, त्या क्षणी मला तुझा खरोखर अभिमान वाटला.
वर ती राक्षसी भूतावळ होतीच, पण त्यांना काय कल्पना की तुझ्या रूपाने त्यांचा काळच त्यांच्या भेटीला आला आहे. शेवटी तो प्रलयंकारी क्षण आलाच. तुझ्या सर्व ज्ञानेंद्रियांचे लंबक वेडेवाकडे हिंदकळले असतील, कारण त्या जाणीवा मानवी मनाच्या आकलनाच्या पलीकडच्या आहेत. अशा अकल्पनीय शक्तीच्या प्रभावाने प्रत्यक्ष स्थळ काळाचा पटसुद्धा विस्कळीत होतो, अवकाश आकुंचन पावतो, काळ ताणला जातो. प्रत्यक्षात हजारांश सेकंद सुद्धा गेला नसेल. ती अवस्था शब्दांनी वर्णन करून सांगताच यायची नाही. साधा सुगंध, साधा कर्णमधुर स्वर, साधा सोनेरी सूर्योदय, कोणत्या शब्दात त्याचं वर्णन करता येईल? पण ती शक्ती आपल्या मार्गावरून जाते, पण जाताना मागे एक वारसा ठेवून जाते. त्या मनात काहीतरी मूलभूत बदल होतो. आता हे तुला नुसते शब्द वाटतील, पण लवकरच तुला त्याची प्रचिती येईल. मी सांगतो, कारण मला त्याचा अनुभव आहे. आता महाराज प्रथमच विश्रांतीसाठी थांबले. कितीतरी वेळ ते बोलत होते आणि श्रीकांत मध्ये एक शब्दही बोलला नव्हता.
अघोरी.